आणि आज मी आज क्लासला नाही गेले आणि आज मला बोलवलं होतं क्लासमध्ये, पण मी तरी पण गेले नाही आहे. हे बघा माझ्या घराचं चित्र. इकडे पसारा खूप सारा पडलेला आहे, म्हणजे मला टाईमच नाही हा पसारा आवरण्यासाठी मेन म्हटलं तर. आणि हा माझा अर्णव इकडे खेळू लागला बघा. हा गाडी गाडी खेळतो काही ते. बापरे बाप, काय केलं तू कुठं ना? त्याने काय केलं माहिती का, सगळं तोडफोड करून टाकली ते याची. काय होतं ते, अरे यार काय मुलगा आहे, फास्ट कार्ड पूर्ण आहे बघा, पूर्ण फास्ट कार्ड त्यांनी तोडून टाकलं, त्यातले जे ते कागद वगैरे सगळे तोडून टाकले. इतकं तर अवघड आहे. हा बघा हा अर्णव काय करतोय बघा, खूप परेशान करतो बघा. आहे का, हे बघा किती कुटाणा करतो बघा त्याच्याकडे. कसा बावळट आहे अजून हसतोय, अजून हसतोय, त्याला हसू येतंय, कुटाणे करतो बघा. आमच्याकडचं वातावरण बघा थोडंसं काय आहे माहिती का, आता थोडंसं बघा कसं आहे वातावरण इकडचं, थोडंफार खूप मोठं पाणी तुंबलं आणि ढग पण ढग आलंय आणि खूप सारं पाणी पण तुंबलं इथं. खूपच सुंदर म्हणजे दिसू लागले पण हे वातावरण, कारण की इकडे खूप सारे झाडं वगैरे आहेत. ए अर्णव बाहेर पळू नको, इकडे चल, बाहेर जायचं नाही. मी पप्पाला तुझं नाव सांगा ना, इकडे लवकर चल, चल लवकर. अरे पाय घाण होईन ना, ए पोरा ऐकतच नाही गड्या. इकडे चल, चल इकडे वरती ये, चल बेटा, चल अर्णव चल. हे झाड आहे, जास्वंदाचं फूल. बरं ठीक आहे. हा माझ्या घरातला परिसर आहे. माझे म्हणजे बुक्स मी स्टडी करत असते. मी सध्या माझी स्टडी चालू आहे, तर मी स्टडी करत असते. ठीक आहे. आणि तसंच मी तुम्हाला दाखवलं की आमच्या घरात एवढा काही पसारा नाही आहे, आहे थोडाफार थोडाफार तर तो काय आहे. हे आमचा फ्रीज आम्ही आत्ता दोन महिने झाले घेतलं आहे ते फ्रीज. आणि बघा कोण तुम्हाला कूलर पण दाखवते. तर हे कूलर आहे जे आम्ही घेतलं आहे दहा हजारामध्ये, हे कूलर आम्हाला बसलं आहे. आणि हे आमचे देव, जेणेकरून साईबाबा आणि स्वामी, तर त्यांना स्वामींना साईबाबांना माझा मुलगा काय करत असतो, काढत असतो, मूर्त्या काढत असतो. त्याला खेळायला पाहिजे त्या मूर्त्या, म्हणजे त्याला देवासोबत खेळायला आवडतं, त्या मूर्तींसोबत खेळतो तो, त्या मूर्तींसोबत गप्पासुद्धा मारतो माझा मुलगा. आणि तसंच हे इकडे आमचं हे वॉशरूम वगैरे आहे, हे किचन आहे. तर बघा आपण परत अर्णवकडे जाऊ, तो काय करतोय आज. आज मी दिवसभर काम केलं थोडंफार, काहीच अभ्यास पण नाही झाला माझा आज. हे बघा खेळू लागला.
अरे बघा कसं मारू लागला दगड त्या पाण्यामध्ये. अरे घाण पाणी रे बेटा ते. इकडे चाल, नको मारू. हम्म काय म्हणला? नको मारू, जिच्ची असतं ते घाणे. बर मारू लागला तू दगड मार बाबा, मला काय करायचं. ते पाणी घाणे बरं का अर्णव, तिथं नाही का मोठा केडा गेला तिथं, बेडूक गेलं बेडूक बाबो. अर्णव ते तिकडे ते ते आलं ते आलं, पळ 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 इकडे चल चल पटकन. बेडूक आलं तिथं बाबो, मोठा बेडूक येणार आहे आता. अर्णवला चावतं बाबा तो आता. चल लवकर ये, चाल रे. फॉर्म गाडी आली, रेल्वे आली रेल्वे. काय रेल्वे आली अर्णव. चल इकडं चल चल पटकन. अरे नको दगड फेकू रे बाबा, कोण कुठे नाही करतो रे तू अर्णव, एवढा कसं बेकार आहे रे तू. नाही काय नाही, पप्पा आल्यावर तुला सांगून देणार मी. अर्णव ते झाड पाय कसं हालू लागलं बघ. वाव किती सुंदर दिसत रे, छान दिसत ना अर्णव. चल घर चल, पप्पा येईन आता, पप्पा बोलन तुला. अर्णव चाल रे, बस झालं ना, चाल ना. मला बरं का भैया तुला ते अंगावर पाणी उडालंय पागल लेकरा. ते आपलं ते ते बघ तिथं पडलं बघ ते टायगर छोटा. अर्णव तुझा टायगर बघ, तो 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 तिथं पडला. हा ए पोरा, अरे तो का तू समोर? अरे हा इथं, हा हा तो खाली तो, हा बेटा ए तो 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 हा काय? अरे हा काय तुझं वाघ वाघ बिचक पोरग. ए हे अरे काय अरे हे उचल, चल लवकर. आता दगड नको फेकू, हा फेकू नको. नाही ऐकत तू आहे ना.
नको फेकू रे अर्णव, फेकू नको, फेकू नको.